आता फक्त आठ मिनिटामध्ये भारूड होणार एकच. कलियुगाचा दादा ऐका सांगतो विचार,
आहा.
कलियुगाचा दादा ऐका सांगतो विचार. देवादिकांच्या कल्पना झूट मानिती नारी आणि नर. देवादिकांच्या कल्पना झूट मानिती नारी आणि नर. त्यांना मी सवाल देतो मग का वसविले पंढरपूर. त्यांना मी सवाल देतो मग का वसविले पंढरपूर. जगाचा जग चालक उभा विटेवर अनुभव घ्या.
हे रामा हे रामा.
भारूड नाथांचा आहे, भारूड नाथांचा आहे, पैठणचे नाथ बाबा. चाल मात्र तमाशाची. त्याला कारण असे, लवकर यावे सिद्ध गणेशा, लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा. लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा. चाल जरी तमाशाची असली तरी फोटोवाले बाबा भारूड मात्र नाथांचा आहे. याडका मदन केवळ पंचानन,
मदान केवळ पंचानन,
मदन केवळ पंचानन,
ओ येडका मदान केवळ पंचानन,
केवळ पंचानन ओ,
ओ केवळ पंचानन,
केवळ पंचानन ओ,
केवळ पंचानन,
मदन केवळ पंचानन,
मदान केवळ पंचानन,
याडका मदन केवळ पंचानन.
येडका मदान केवळ पंचानन.
ओ धडक मारली शंकरा, धडक मारली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा. इंद्र चंद्राशी दरारा लाविला ज्ञानेला.
धडक मारली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्रचंद्राशी दरारा लाविला जाने, यडका मदन केवळ पंचानन,
येडका मदान केवळ पंचानन, येडका मदान केवळ पंचानन,
यडका मदन केवळ पंचानन.
मदान केवळ पंचानन, येडका मदान.
धडक मारली नारदा, केला रावणाचा चेंदा. बर का फोटोवाले मामा, नारद मुनी होते. नारद मुनी, नारद मुनीला एकदा इच्छा उत्पन्न झाली. नारद मुनीला इच्छा उत्पन्न झाली. नारद मुनी भगवान
नारद मुनीचा ही सक्का मावस भाव आहे बघा, त्याला बी लय नाद आहे कळी लावायचा.
भगवान कृष्णाकडे गेले. बर का, नारद मुनी भगवान कृष्णाकडे गेले, देवाकडे गेले. देवाला म्हणले, देवाला म्हणले नारद मुनी, देवा तुम्हाला सोळा हजार एकशे आठ बायका आहेत आणि मी एकटा नुसता ब्रह्मचारी, आयुष्यभर विना वाजवतो आणि फिरवतो फिरतो. देवा मला एखादी तरी बायको.
नाही नाही, तू त्याच कामाचा आहे, इनाच वाजवायच्या कामाचा आहे.
देवानं तथास्तु केलं नारद मुनीला. नारद मुनीला बायको. नारद मुनी गंगेच्या डोहामध्ये गेले, आंघोळीला बुटकळी मारली आणि बुटकळी मारून वर आले तर नारद मुनी स्त्री झाले. स्त्री तुझ्यासारखे स्त्री झाले नारद मुनी.
हा
तीनशे साठ मुलं झाले. ती लहान मुलं कुणी संडासचा डबा मागायला लागला, कुणी जेवायला मागू लागली, कुणी झोपायला मागू लागली. नारद मुनी वैतागले.
पप्पा मला कुलकुला, पप्पा मला आली,
नारद नारद मुनी
पप्पा शाळेत जायचंय, पप्पा मम्मी म्हणते अंडीची भेंडी भेंडी.
नारद मुनी परत नारद मुनी देवाकडे गेले. म्हणले देवा मी पहिला जसा होतो तसाच ठेव. म्हणून धडक मारली नारदा, केला रावणाचा चेंदा.
आहा चेंडा.
रावणाला सोन्याची लंका होती, सोन्याची. फक्त सीतेची इच्छा झाली रावणाला, फक्त सीतेची इच्छा झाली. तुम्ही नगरचे लोक आहेत, तुम्हाला ऐकायचा कटाळा येईल म्हणून लवकर लवकर सांगतो. रावणाला फक्त सीतेची इच्छा झाली, सोन्याची लंका होती. सीतेसाठी गेला तर फडला लंकेमध्ये रावण आणि प्रभू रामचंद्रानं रावणाला मारून टाकलं. नुसती सीतेची इच्छा झाली, सीतेची. रावणाला काही कमी नव्हतं, सगळे देव रावणाच्या ताब्यात होते. रावणाला ऐंशी हजार बायका होत्या. किती होत्या? महिलांनो लक्ष देऊन ऐका. रावणाला ऐंशी हजार बायका होत्या, तरी सीते सीतेची इच्छा झाली. काही गरज आहे का? धडक मारली नारदा, केला रावणाचा चेंदा, दुर्योधना मारली गदा, घेतला प्राण घे.
हा
भस्मासुर मुखला प्राणाशी. बर का समाधान महाराज.
हा.
भस्मासुर मुखला प्राणाशी, तीच गत झाली वालीशी.
आहा आहा.
भस्मासुर मुखला प्राणाशी, तीच गत झाली वालीशी.
प्राणाची वालीची.
विश्वामित्रासारखे ऋषी नाडिले ज्ञान. याडका मदन केवळ पंचानन,
येडका मदान केवळ पंचानन,
याडका मदन केवळ पंचानन.
येडका मदान केवळ पंचानन.
शुकदेवाने ध्यान धरोनी,
धरोनी.
यडका आणिला आकलोनी.
आहा.
शुकदेवाने ध्यान धरोनी, यडका आणिला आकलोनी.
आहा. अकोळोनी.
एका जनार्दनाचे चरणी बांधिला.
ऐका.
यडका मदन केवळ पंचानन,
येडका मदान केवळ पंचानन, येडका मदान केवळ पंचानन.
यडका मदन.
पंचान.
हो.